अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रामृत अध्याय सहावा, गोकर्ण महिमा. महाबळेश्वर लिंग स्थापना. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रोते हो, नामधारक सिद्धमुनींना म्हणाला, स्वामी, अज्ञानरूपी अंधारात अडकलेल्या मला तुम्ही ज्ञानदीप दाखविलात. तुम्ही मला गुरुपीठही साद्यंत सांगितलेत. आता मला सांगा, श्री दत्तप्रभूंनी श्रीपादवल्लभ म्हणून अवतार घेतला, ते तीर्थयात्रेला का गेले? इतर अनेक तीर्थक्षेत्रे असताना ते गोकर्णालाच का गेले? नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, तुझ्या प्रश्नाने मला खूप आनंद झाला आहे. मी तुला गुरुचरित्र सविस्तर सांगतो. श्री दत्तप्रभूंनी श्रीपादवल्लभ म्हणून अवतार घेतला. त्यांनी भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी व त्यांना परमार्थाची, आत्मज्ञानाची दीक्षा देण्यासाठीच वेळोवेळी तीर्थयात्रा केली. या भूमीवर अनेक तीर्थक्षेत्रे आहेत, पण या सर्व तीर्थक्षेत्रात गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य फारच मोठे आहे. तेथे महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आहे. त्या लिंगाची स्थापना गणेशाने केली. ती कथा मोठी अद्भुत आहे. सिद्धमुनींनी असे सांगितले असता ती महाबळेश्वर लिंगाची कथा मला सविस्तर सांगा अशी नामधारकाने विनंती केली. प्रसन्न झालेल्या सिद्धांनी ती कथा सांगण्यास सुरुवात केली. पुलस्त्य नावाचे एक ब्राह्मण ऋषी होते. त्यांची पत्नी कैससी. ती भगवान शंकरांची एकनिष्ठ उपासक होती. ती नित्य शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय अन्न घेत नसे. एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही. व्रतभंग होऊ नये म्हणून मृतिका शिवलिंग करून तिने त्याची भक्तिभावाने पूजा सुरू केली. याच वेळी तिचा पुत्र दशानन रावण तिला वंदन करण्यासाठी तेथे आला होता. तो अत्यंत क्रूर होता, तरी मोठा शिवभक्त होता. आपली आई मृतिका शिवलिंगाची पूजा करीत आहे हे पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, माते, मी तुझा पुत्र असताना तू मृतिका शिवलिंगाची पूजा करीत आहेस. हे माझे मोठे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. आणि या असल्या शिवलिंगाची पूजा करून काय फळ मिळणार आहे? कैससी म्हणाली, या पूजनाने कैलासपदाची प्राप्ती होते. हे ऐकताच रावण म्हणाला, मी तुला प्रत्यक्ष कैलासच आणून देतो, मग तुला हे कष्टच करावे लागणार नाही. तुला प्रत्यक्ष शिवपार्वतीची पूजा करता येईल. असे वचन देऊन तो शिवपार्वतीसह कैलास आणण्यासाठी मनोवेगाने निघाला. काहीही करून शिवपार्वतीसह कैलास लंकेत आणून आईला द्यायचाच असा निश्चय त्याने केला. तिथे पोचताच शुभ्र आणि रमणीय अशा त्या कैलास पर्वताला रावण आपल्या वीस हातांनी गदागदा हलवू लागला.
कैलास भुवन डळमळू लागले. रावण आपली दहा मस्तके पर्वताला लावून व वीस हात मांड्यांवर ठेवून अत्यंत जोराने पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. सप्तपाताळे डळमळू लागली. सप्तस्वर्गात हल्ला कल्लोळ माजला. शेषनाग फडा चुकवू लागला. कूर्म भीतीने थरथरू लागला. स्वर्गातील सर्व देव भयभीत झाले. सत्यलोक, वैकुंठलोक डळमळू लागले. आता प्रलय होणार असे सर्वांना वाटू लागले. घाबरलेली पार्वती शंकरांचे पाय धरून म्हणाली, स्वामी, आपल्या कैलासाचे काय होणार? काहीतरी उपाय करा. शिवलोकात मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. सगळे शिवगण घाबरले आहेत. आता स्वस्थ बसू नका, काहीतरी इलाज करा. पार्वतीने अशी विनंती केली असता शंकर म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस. माझा भक्त रावण भक्तीने खेळतो आहे. शंकरांनी असे सांगितले तरी पार्वतीचे समाधान झाले नाही. मग शंकरांनी आपल्या डाव्या हाताने शिखरावर दाब दिला. त्यामुळे रावण कैलास पर्वताच्या व जमिनीच्या सांध्यात दडपला गेला. त्यामुळे त्याचे प्राण कासावीस झाले. आता जगतो की मरतो असे त्याला झाले. त्याने शिवनामाचा घोष सुरू केला. रावणाने अत्यंत भक्तीने शिवस्तवन करीत, हे पिनाकपाणी महादेवा, मला वाचवा, वाचवा, मी आपणा शरण आलो आहे, अशी प्रार्थना केली असता शंकरांना त्याची दया आली. त्यांनी डाव्या हाताचा भार काढून घेतला आणि रावणाची सुटका झाली. आता त्याने शंकरांचे स्तवन सुरू केले. त्यासाठी त्याने आपले एक मस्तक छाटले. आपली आतडी तोडून तारेप्रमाणे मस्तकाला जोडून तंतुवाद्य तयार केले व त्याच्या साथीने विविध रागात शिवस्तुतीपर गायन केले. त्याने सर्वप्रथम सामवेद गायन केले. आपल्या गायनातून नवरसांचे भाव प्रकट केले. इतकी कथा सांगून झाल्यावर सिद्धमुनींनी नामधारकाला संपूर्ण संगीतशास्त्र समजावून सांगितले. संगीतातील सप्तस्वर, त्यांची स्थाने, कुल, वंश, त्यांचे स्वरूप आणि स्वभाव इत्यादींची माहिती दिली. त्याचप्रमाणे संगीतातील आठ गण कोणते तेही सांगितले. त्याचप्रमाणे रावणाने रागदारीत जे गायन केले त्या छत्तीस रागरागिण्यांची नावेही सांगितली. रावणाने छत्तीस रागात गायन करून भगवान शंकरांची अत्यंत भक्तीने आराधना केली असता भोलेनाथ शंकर त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले. ते पंचवदन व दशभुज अशा स्वरूपात त्याच्या पुढे प्रकट झाले व म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. रावण म्हणाला, महादेव, मला काहीही कमी नाही. प्रत्यक्ष लक्ष्मी माझ्या घरी पाणी भरते आहे. ब्रह्मदेव माझा ज्योतिषी आहे. तेहतीस कोटी देव, सूर्य, चंद्र, वरुण, वायू माझी अहोरात्र सेवा करीत असतात. अग्नी माझे कपडे धुतो. यम माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही मारीत नाही.
इंद्रजीत माझा पुत्र आहे. अत्यंत बलाढ्य असा कुंभकर्ण माझा भाऊ आहे. माझी लंका नगरी समुद्रात सुरक्षित आहे. माझ्या घरी कामधेनू आहे. मला सहा कोटी वर्षे आयुष्य आहे. त्यामुळे मला माझ्यासाठी काहीही नको आहे. पण माझी आई तुझी भक्त आहे. ती नित्यनेमाने लिंगपूजा करते. तिला तुझी नित्यपूजा करता यावी म्हणून तुझ्या सकट कैलास पर्वतच लंकेला न्यावा या हेतूने मी आलो आहे. परमेश्वरा, माझी एवढी इच्छा पूर्ण कर. त्यावर शंकर म्हणाले, तुला कैलास नेण्याची काय गरज? मी माझे प्राणलिंग तुला देतो. हे लिंग माझा प्राण आहे, सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे. असे सांगून शंकराने रावणाला आत्मलिंग दिले आणि ते म्हणाले, या लिंगाची तू तीन वर्षे पूजा केलीस तर तू माझ्या समान होशील. हे लिंग ज्याच्या जवळ असेल त्याला मृत्यू येणार नाही. याच्या केवळ दर्शनानेच सर्व दोष नाहीसे होतील. मात्र तुझ्या लंका नगरीत जाईपर्यंत हे लिंग जमिनीवर ठेवू नकोस. या लिंगाची तीन वर्षे पूजा कर, म्हणजे तू स्वतः ईश्वर होशील. अशा प्रकारे रावणाला आत्मलिंगाचे महात्म्य सांगून ते रावणाच्या हाती दिले. भगवान शंकरांचे आत्मलिंग मिळाल्याने रावणाला अतिशय आनंद झाला. तो ते लिंग घेऊन लंकेकडे निघाला. त्रिकालज्ञानी त्रैलोक्य संचारी नारद मुनींना हे समजताच ते धावतच अमरावतीत इंद्राकडे गेले व म्हणाले, देवराज, घात झाला, सगळे संपले आता. असे अस्वस्थ काय बसले आहात? अहो, भोलेनाथ शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले आहे. त्या आत्मलिंगाची तीन वर्षे पूजा केलीस तर तू ईश्वर होशील. तुझी लंका कैलास होईल, तुला कधीही मृत्यू येणार नाही, असा वरही त्या रावणास दिला आहे. आता तो रावण अमर होईल. आता त्याच्या तावडीतून कोणीही सुटणार नाही. आता तुमचे वैभव गेले म्हणून समजा. रंभा, उर्वशी, मेनका इत्यादी अप्सरांसह तुम्हाला पण लंकेला जावे लागेल. त्या रावणाची सेवा चाकरी करावी लागेल. तेव्हा त्वरा करा, काहीतरी उपाय करा. तुम्ही आता ब्रह्मदेवांकडे जा, तोच काहीतरी उपाय करेल. नारद मुनींनी असे सांगताच भयभीत झालेला इंद्र नारदांना घेऊन ब्रह्मदेवांकडे गेला. सगळी हकीकत समजताच ब्रह्मदेव म्हणाले, या संकट समयी श्री विष्णूच काहीतरी उपाय करतील. मग ते वैकुंठ लोकात विष्णूकडे गेले. त्यांना सगळी हकीकत सांगून ब्रह्मदेव म्हणाले, श्रीहरी रावणाने सर्व देवांना कारागृहात डांबले आहे. आता शंकराचे आत्मलिंग मिळाल्याने तर तो अत्यंत उन्मत्त होईल. त्याचा प्रतिकार करण्यासाठी पुढे तुम्हाला रामावतार घ्यावा लागेलच. परंतु तोपर्यंत आत्मलिंग मिळाल्याने तो रावण सर्व राक्षसांसह अमर होईल. मग सगळेच कठीण होऊन बसेल. तेव्हा आत्ताच काहीतरी करावयास हवे. ब्रह्मदेवाने असे सांगताच भगवान विष्णू त्वरित कैलास पर्वतावर निघाले. तिथे श्री शंकरांची भेट घेऊन त्यांना विचारले, महादेवा, तुम्ही हे काय करून बसलात? तुम्ही त्या रावणाला आत्मलिंग कशासाठी दिले?
अहो, तो क्रूर दुष्ट रावण आता अमर होईल. त्याने सर्व देवांना तुरुंगात डांबले आहे. त्यांची सुटका कशी होणार? आता देवत्व त्याच्याकडे जाईल. तो अवघ्या त्रैलोक्याला नकोसे करून टाकेल. त्यावर शंकर म्हणाले, श्रीहरी, मी तरी काय करू? मी आहे साधा भोळा. त्या रावणाची भक्ती पाहून त्याच्या दोषांचा मला विसरच पडला. त्याने स्वतःचे मस्तक तोडून तयार केलेल्या वीणेवर सुस्वर गायन करून माझे अपार स्तवन केले. त्याची ती दृढ भक्ती पाहून मी संतुष्ट झालो व त्याला माझे आत्मलिंग दिले. त्याने पार्वती मागितली असती तरीही मी त्याला दिली असती. त्यावर विष्णू म्हणाले, महादेवा, तुम्ही असले वर देता त्यामुळे दैत्य उन्मत्त होतात. ते सर्वांचा छळ करतात. मग त्यांचा नाश करण्यासाठी, संत सज्जनांचे रक्षण करण्यासाठी आम्हाला अवतार घ्यावे लागतात. आता झाले ते झाले. आता सांगा, तो रावण आत्मलिंग घेऊन गेला, त्याला किती वेळ झाला? शंकर म्हणाले, फार तर पाच घटका झाल्या असतील. अद्याप तो लंकेत गेला नसेल. तो मार्गातच कोठेतरी असेल. त्याला मी आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे बजावले आहे. शंकरांनी असे सांगताच विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र सूर्याला झाकण्यासाठी पाठविले. मग ते नारद मुनींना म्हणाले, मुनिवर्य, रावण लंकेकडे निघाला आहे. तुम्ही त्वरा करा, त्याच्याकडे जा व काहीही करून त्याला रोखून धरा. माझे सुदर्शन चक्र सूर्याला झाकून सूर्यास्त झाल्याचा आभास निर्माण होईल. रावण नित्यनेमाने संध्यावंदन करतो हे तुम्हाला माहीत आहे. त्याला गाठून त्याला विलंब होईल असा काहीतरी प्रयत्न करा. विष्णूंनी असे सांगितले असता नारद मुनी मनोवेगे निघाले. नारद मुनी गेल्यावर विष्णू गणेशाला म्हणाले, गणेशा, तू विघ्नहर्ता दुःखहर्ता आहेस, म्हणून तर सर्व देवसुद्धा तुला वंदन करतात. तुला जे वंदन करतात त्यांचे मनोरथ सिद्धीला जातात. परंतु जे लोक तुला वंदन करीत नाहीत, तुझी उपेक्षा करतात, त्यांच्यावर अनेक संकटे येतात. पण रावण तुला मुळीच जुमानत नाही. तो तुझ्या नकळत शंकरांचे आत्मलिंग घेऊन गेला आहे. आता त्या आत्मलिंग पूजनामुळे तो अमर होईल व सर्व जगाचा छळ करील. तो लंकेत जाण्यापूर्वीच त्याला रोखून धरले पाहिजे. ते आत्मलिंग कधीही जमिनीवर ठेवू नकोस असे श्री शंकरांनी त्यास बजावले आहे. त्याचाच फायदा करून घ्यावयास हवा, जेणेकरून रावण लवकर लंकेस जाणार नाही अशी व्यवस्था करण्यासाठी नारदांना पुढे पाठविले आहे. आता तू बालब्रह्मचार्याचे रूप धारण करून रावणाकडे जा व त्याचा विश्वास संपादन करून ते आत्मलिंग मिळव व ते जमिनीवर ठेव. असे केल्यास ते लिंग तिथेच कायम राहील. अशा प्रकारे विष्णूंनी गणेशाला सहाय्य करण्यास सांगितले. श्री गणेशाने ते मान्य केले. त्याने बालब्रह्मचार्याचे रूप धारण केले. भगवान विष्णूंनी त्याला शिदोरी म्हणून गूळ खोबरे, साखर, लाडू, डाळिंबे इत्यादी पदार्थ दिले. मग गणराज ते पदार्थ खात खात रावणाकडे निघाला. नारद मुनी अगोदरच रावणाकडे गेले होते. त्यांनी रावणाला गाठून विचारले, रावणा, कोठून आलास? रावण म्हणाला, मी कैलासावर गेलो होतो. तेथे मी कठोर तप केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकरांनी मला आत्मलिंग दिले. या आत्मलिंगाचे महात्म्य फार मोठे आहे असे त्यांनी सांगितले.
नारद मुनी म्हणाले, रावणा, तू खरोखरच मोठा भाग्यवान आहेस, म्हणूनच तुला आत्मलिंग दिले. मला त्या लिंगाची बरीच माहिती आहे, मला ते दाखव, म्हणजे ते शंकराचेच आत्मलिंग आहे अशी माझी खात्री पटेल. नारदांच्या बोलण्यावर रावणाचा विश्वास नव्हता. त्याने ते आत्मलिंग दुरूनच दाखविले. ते लिंग पाहून नारद मुनी म्हणाले, लंकेशा, हेच ते आत्मलिंग. मला त्याचे महात्म्य चांगले माहीत आहे. मी तुला ते सविस्तर सांगतो. तू अगदी शांत बसून मी सांगतो ते तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला या लिंगाची उत्पत्ती कशी झाली ते सांगतो. कालाग्नीसारखा एक महाकाय पशु होता. त्या पशुला तीन शिंगे होती. एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश शिकारीसाठी गेले होते. त्यांनी त्या पशुची शिकार केली. त्यांनी त्या पशुची तिन्ही शिंगे काढली. त्या प्रत्येक शिंगाखाली एक एक प्राणलिंग होते. ती तिन्ही लिंगे त्या तिघांनी घेतली. तू जे आत्मलिंग दाखवलेस ते शंकरांना मिळाले होते. जो या लिंगाची तीन वर्षे पूजा करेल तो स्वतः ईश्वर होईल, तो वरदाता होईल. हे लिंग ज्या स्थानी असेल ते स्थान कैलास होईल. या लिंगाचे आणखीही मोठे महात्म्य आहे. नारदांनी वेळ काढण्यासाठी आणखी काही सांगण्यास सुरुवात केली. तेव्हा रावण म्हणाला, पुरे पुरे, मला लवकर लंकेत गेले पाहिजे. असे बोलून तो जाऊ लागला. तेव्हा नारद म्हणाले, सूर्यास्त होण्याची वेळ झाली आहे. तू चार वेदांचे अध्ययन केले आहेस. ब्राह्मणाने सायं संध्यावंदन केलेच पाहिजे. तू जर असाच गेलास तर संध्याकाळ होईल. संध्येची वेळ चुकवता कामा नये. कितीही असले तरी संध्यावंदनाचा नियम मोडता कामा नये. आता माझीही संध्येची वेळ झाली आहे, मी जातो. असे बोलून नारद मुनी निघून गेले. इकडे सुदर्शन चक्र सूर्याआड आल्यामुळे संध्याकाळ झाल्याचा आभास निर्माण झाला. रावण मोठ्या काळजीत पडला. आता काय करायचे? संध्याकाळ तर झाली. आता संध्या न करताच पुढे गेलो तर व्रतभंग होणार. संध्या करावयास बसलो तर या आत्मलिंगाचे काय करायचे? काही झाले तरी आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे शंकरांनी बजावून सांगितले आहे. आता काय करावे अशा काळजीत तो पडला होता. त्यावेळी त्याला एक बालब्रह्मचारी दिसला. तो फुले समिधा गोळा करीत होता. रावणाने विचार केला, बालब्रह्मचारी अगदी साधा भोळा दिसतो आहे. हा काही झाले तरी आपला विश्वासघात करणार नाही. आपले संध्यावंदन होईपर्यंत हे आत्मलिंग त्याच्या हाती द्यावे असा विचार करून रावणाने त्या बाळब्रह्मचारी रूपी गणेशाला हाक मारली. पण रावणाला पाहताच तो पळू लागला. रावणाने त्याला थांबवून प्रेमाने विचारले, अरे बटू, घाबरू नकोस. तू कोण रे बाळा? तुझे आई वडील कोण? तू कोठे राहतोस? तू कोणत्या कुळातला? मला सगळे काही सांग. रावणाने अशी विचारपूस सुरू केली असता ब्रह्मचारी रूपी गणेश म्हणाला, अहो, माझी एवढी चौकशी कशासाठी करीत आहात? माझ्या पित्याने तुमच्याकडून काही कर्ज वगैरे घेतले आहे काय? माझा पिता जटाधारी आहे. तो सर्वांगाला भस्म लावतो. त्याच्या गळ्यात रुद्राक्षमाळा असतात. तो वृषभावर बसून भिक्षा मागत फिरतो. त्यांचे नाव शंकर. माझी माता प्रत्यक्ष जगन्माता आहे. आता मला जाऊ दे, मला तुझी फार भीती वाटते. रावण म्हणाला, अरे बाळा, तुझे वडील तर अगदी गरीब दिसतात, घरोघरी भिक्षा मागतात, मग ते तुला कुठले सुख देणार?
माझे लंकानगर रत्नखचित आहे. तू माझ्याबरोबर चल. माझ्या घरी देवपूजा कर. तुला हवे असेल ते मी देईन. त्यावर बालब्रह्मचारी म्हणाला, नको नको, तुझ्या लंकेत राक्षस आहेत, मला ते मारून टाकतील, मला सोड, मी आपल्या माझ्या घरी जातो, मला खूप भूक लागली आहे. रावण म्हणाला, ठीक आहे, तू खुशाल आपल्या घरी जा, पण थोडा वेळ थांब, मी समुद्रतीरावर संध्या करून येतो. तोपर्यंत हे लिंग हातात धरून ठेव, पण काही झाले तरी जमिनीवर ठेवू नकोस. त्यावर बालब्रह्मचारी म्हणाला, अहो मला हा त्रास का देत आहात? मी लहान आहे, तुमचे लिंग जड असेल, मला कसे धरता येईल? रावणाने त्याला परोपरीने समजावले व लिंग हातात धरून ठेवण्यास तयार केले. रावण त्या ब्रह्मचारी रूपी गणेशाच्या हाती लिंग देऊन समुद्राच्या काठावर संध्येला बसला. तेव्हा तो बाळ ब्रह्मचारी म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला तीन हाका मारेन, तेवढ्यात तुम्ही आला नाही तर मी हे लिंग जमिनीवर ठेवीन. रावणाने ते मान्य केले. तो बालब्रह्मचारी म्हणजे गणेश हातात आत्मलिंग घेऊन उभा राहिला. रावण संध्येला बसला. सर्व देव विमानात बसून गणेशाकडे कौतुकाने पाहत होते. रावण अर्घ्य देऊ लागला. तेव्हा गणेश रावणाला हाका मारीत म्हणाला, लवकर या, माझ्या हाताला हे लिंग पेलवत नाही, माझा हात दुखावला आहे. रावणाने हाताने खूण करून त्याला थोडा वेळ थांबण्यास सांगितले. काही वेळानंतर गणेशाने पुन्हा दोन हाका मारल्या, पण रावण संध्या अर्धवट सोडून उठला नाही. आता अट पूर्ण झाली होती. मग गणेशाने भगवान विष्णूंचे स्मरण करून व सर्व देवांना साक्षी ठेवून ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले. सर्व देवांना अतिशय आनंद झाला. त्यांनी आकाशातून गणेशावर पुष्पवृष्टी केली. अर्घ्य देऊन रावण वेगाने परत आला. गणेशाने आत्मलिंग जमिनीवर ठेवले पाहून तो अतिशय क्रोधित झाला. त्याने रागाच्या भरात ठोसे मारले. गणेश रडत रडत पण मनातल्या मनात हसत हसत म्हणाला, मला विनाकारण का मारता? मी आता माझ्या वडिलांना तुमचे नाव सांगतो. असे बोलून तो रडत रडत निघून गेला. मग रावणाने सारी शक्ती एकवटून ते लिंग वर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. रावणाने ते आत्मलिंग वर काढण्यासाठी जोर लावल्याने त्या आत्मलिंगाला पीळ बसला. ते गोकर्ण म्हणजे गायीच्या कानाच्या आकारासारखे झाले, पण ते जमिनीच्या बाहेर आले नाही. तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. हताश निराश झालेला रावण स्वतःचे कपाळ बडवीत लंकेला निघून गेला. भगवान सदाशिवांनी वास्तव्य केले म्हणून सर्व देवही तेथे येऊन राहू लागले. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, या गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य स्कंदपुराणात अधिक विस्ताराने सांगितले आहे. ही कथा ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. त्याने सिद्धांचे पाय धरले. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापना नावाचा अध्याय सहावा इथे समाप्त होतो. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.